कणकवली तालुक्यातील काही भागांमध्ये चक्रीवादळाने पंधरा दिवसापूर्वी मोठे नुकसान झाले. यात फळबागायतीचे देखील मोठे नुकसान झाले. या फळबागायतीचे पंचनामे कृषी सहाय्यकांमार्फत झाल्यानंतर याचा अहवाल तहसीलदार व जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाला पाठवण्याची गरज होती. मात्र जिल्हा कृषी अधिकारी व तहसीलदार कार्यालयात हा अहवाल लेखी स्वरूपात पाठवला नाही, अशी धक्कादायक बाब आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने उघड केली. यावर प्रभारी तालुका कृषी अधिकारी अर्जुन जाधव यांच्या शिष्टमंडळाने मोबाईलवर संपर्क साधला असता अहवाल पाठवला, नंतर सांगतो, मी ओरोसला आहे, अशा उडवाउडवीच्या उत्तराने त्यांच्या मनमानी व भोंगळ कारभाराचा पर्दाफाश यावेळी झाला. कणकवली तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे या चक्रीवादळात नुकसान झाले असून यातील काही शेतकऱ्यांचे पंचनामे कृषी सहाय्यकांमार्फत करण्यात आले. मात्र केलेल्या पंचनाम्याचा अहवाल हा तातडीने देण्याची गरज होती. मात्र असा अहवाल दिलेला नसल्याने हे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची भीती असल्याची बाब महाविकास आघाडीच्या निदर्शनास येताच युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्यासह आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर व अन्य पदाधिकाऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी कृषी अधिकारी कार्यालयात जबाबदार अधिकारी जागेवर नसल्याची बाब निदर्शनास येताच प्रभारी तालुका कृषी अधिकारी अर्जुन जाधव यांच्याशी श्री नाईक यांनी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी सारवासारव करणारी उत्तरे देत अहवाल पाठवला अशी माहिती दिली. याच दरम्यान तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांना देखील श्री नाईक यांनी संपर्क साधला असता त्यांनी चक्रीवादळाच्या कृषी विभागाचा नुकसानीचा अहवाल अद्याप प्राप्त नसल्याची माहिती दिली. त्यावर शिष्टमंडळाने अहवाल कृषी अधीक्षक कार्यालयाला पाठवला तर त्याची प्रत दाखवा किंवा आवक जावक रजिस्टरची नोंद दाखवा अशी मागणी करताच यावेळी उपस्थित असलेल्या कृषी पर्यवेक्षक प्राची सावंत यांनी अहवाल पाठवलेला व्हॉट्सअपचा मेसेज दाखवला. यावर शिष्टमंडळाने संतप्त भूमिका घेत व्हॉट्सअपवर शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अहवाल पाठवून शेतकऱ्यांची चेष्टा करता काय असा सवाल उपस्थित केला. यावेळी अर्जुन जाधव यांना तहसीलदार कार्यालयात बोलवून घेत त्यांच्याकडून याबाबतची सविस्तर माहिती घ्या व उद्या या संदर्भातील बैठक घ्या अशी मागणी युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे केली. तर आज संध्याकाळपर्यंत तहसीलदार कार्यालयाला व जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला जर अहवाल पाठवला नाही तर कृषी विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार असा इशारा आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर यांनी दिला. तसेच प्रभारी तालुका कृषी अधिकारी अर्जुन जाधव यांच्या कार्यपद्धतीबाबतही नाराजी व्यक्त करण्यात आली. जबाबदारी झटकून देण्याचा प्रयत्न करून तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान करण्याचा प्रयत्न असे अधिकारी करत असतील तर महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या हितासाठी हिसका दाखवेल असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप मांजरेकर, युवासेना उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, युवासेना समन्वयक राजू राठोड, रोहित राणे, जय धुमाळे, संतोष पुजारे, प्रसाद अंधारी, रवी भंडारे आदी उपस्थित होते.
चक्रीवादळाचे नुकसान भरपाई होती, बरोबर ना? फळबागायती असेल, काजूची असेल, आंब्याची असेल, ज्या ज्या पट्ट्यामध्ये त्या पट्ट्यामध्ये हे झालं त्याचं पंचनामे किंवा तुम्ही जो अहवाल आहे, तात्पुरता अहवाल तो पाठवला का तुम्ही?
हो, पाठवलं.
कुठे पाठवला?
ओरोसला, ओरोस ऑफिसवरूनच हे होतं ना. मग तिथे
नाही, त्याची कॉपी मिळेल का मला?
राऊत मॅडमकडे.
तुम्ही अजून पाठवलेलं नाही, तहसील ऑफिसमध्ये पाठवलं नाही अशी बातमी आहे आम्हाला.
नाही नाही,
आम्ही तहसील ऑफिसमध्ये विचारलं तर ऑफिसमध्ये सांगितलं त्यांनी अहवाल आमच्याकडे आलेला नाही, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
अच्छा. हं.
तहसील ऑफिसमध्ये तुमचा अहवाल पाठवावा लागतो ना, ओरसच्या ऑफिसमध्ये पाठवून काय उपयोग आहे? तहसील ऑफिस नाही, तहसीलदार ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो कलेक्टर ऑफिसला जाणार, कलेक्टर ऑफिस त्याचं नुकसानाचा एक अहवाल पाठवणार की बाबा एवढं एवढं नुकसान झालंय, आम्हाला एवढी एवढी नुकसान भरपाई द्या म्हणून.
नाही नाही, वरूनच आमच्याकडून घेतात ना आता. हं.
हे कोण आले? ते अधिकारी आहेत काय?
जाधव साहेबांकडेच होता तो विषय.
साहेब नमस्कार. साहेब, काय विषय होता, आता आमच्याकडे ना बागायतदार काही आलेले, काजूचे असतील किंवा ज्या ठिकाणी चक्रीवादळ आपलं झालेलं ना त्या ठिकाणी. नाही, तेच म्हणतो मी, तेच त्यांना सांगितलं मी, त्यांना तो अहवाल पाठवायला लागणार ना यांना, नाही तर तुम्ही नुकसान भरपाई देणार कशी? कारण तो प्रॉब्लेमच होईल, प्रॉब्लेमच होईल ना तुमचा विषय तुमच्याकडे. यांनी अहवालच केला नाही अजून साहेब. कृषी विभाग झोपलाय,
आपल्याकडे आहेत बघ पिक्चर मध्ये.
कृषी विभाग नाही आहेत. आणि आम्ही इथे त्यांना विचारायला, आता आमच्याकडे बागायतदार काही आलेले की अहवाल द्यायला, तुमच्याकडे ते याला आलेले की आम्ही नुकसान भरपाई काय मिळेल.
अंदर
तुमच्या ऑफिसमधनं आम्हाला कळलं की तो पूर्णपणे अहवाल त्यांनी काही दिलेलाच नाही. तुमच्या ऑफिस कृषी ऑफिसने अहवाल दिल्याशिवाय तुम्ही काय पुढे पाठवू शकत नाही. हो हो, तुम्ही पाठ नाही, बागायतदार हे आहेत तिथले हरकूचे आहेत काही ठिकाणचे, हरकूचे ते हा जे जे चक्रीवादळ झालं ना साहेब, त्याचं नुकसान भरपाईचा अहवाल तर पाठवला पाहिजे होता त्यांनी.
नाही, पण ते ओरोसला तुमच्याकडे जाऊन.
हो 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 ते नाही झाले. आणि यांनी जो अहवाल करायला पाहिजे होता ना, गेले पंधरा दिवस झाले यांनी अहवाल केला पाहिजे होता ना तयार आपला, तर यांनी अहवाल तयारच केला नाही, हे असंच राहिले, यांनी केलाच नाही. तर तुम्ही पंचनामे झाल्यानंतर यांनी अहवाल तयार केला पाहिजे, तुम्ही कसं काय नुकसान भरपाई देणार? तुम्ही पुढे शासनाकडे कशी काय मागणार नुकसान भरपाई? मागूच शकत नाही, असं विषय होता. तुमची तर चुकी चुकी नाही, पण कृषी विभाग झोपलाय ना तुमचा, असा प्रॉब्लेम झाला. हे मॅडम आहेत आणि जाधव साहेब म्हणून जे मंडळ अधिकारी आहेत त्यांच्याकडे चार्ज आहे, मुळे मॅडमांकडे, मुळे ना आपलं, मुळे मॅडमांचा चार्ज जाधवांकडे आहे.
हो.
तर जाधव इथे ते ऑफिसमध्ये पण नाही आहे, इथे आमच्याकडे आता ते शेतकरी आमच्यावर होते दोघे तिघे जण, ते आलेले, मी शेतकऱ्यांना सुद्धा ते उत्तर देण्याचे कोण माणूस नाही त्यामुळे आता हे कसं काय यांना न्याय मिळणार तो बघा तुम्ही साहेब. आता. मुळे मॅडमना सांगा तुम्ही, ते कुठेतरी ट्रेनिंगला ट्रेनिंगला गेले त्या आणि ट्रेनिंगला गेल्यामुळे जाधवांकडे चार्ज आहे. पण जाधव साहेबही जाग्यावरती नाहीत आणि कोण इथे ऑफिसमध्ये माणसं जास्त नाहीये. त्यांनी जागेवरती जाऊन हे केलं पाहिजे होतं ना, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे होत्या आणि हे शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे साहेब. आता कसं होणार की पंधरा दिवसानंतर ते अहवाल काय घेणार आणि नुकसान भरपाई जाहीर काय करणार, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही मुळे मॅडमशी बोलून घ्या. आता हे खालचे अधिकारी आहेत त्याच्यामुळे तुम्हाला बोलायला देत नाही मी. तर तुम्ही मुळे मॅडमांशी वगैरे बोलून घेऊन ते अहवाल लवकरात लवकर तुमच्याकडे गेले पाहिजे आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, अशा दृष्टीने करा काहीतरी.
आमच्याकडे रिपोर्ट तुमचा आलेला आहे आणि मग माझ्याकडे नाही आहे, ओ साहेबां,
अहवाल तुमच्याकडे आता आहे का ताब्यात? मग तुमच्या ऑफिसमधनं साहेब मॅडम तुमच्या ऑफिसमधनं जातो, त्याचं इनवर्ड वगैरे काहीतरी असेल, इनवर्ड आउटवर्ड काहीतरी आहे तुमचं
पण ते त्यांच्याकडेच असणार ना, जाधव साहेबांकडेच असणार ना ते.
एक कॉपी असेल तर एक कॉपी असणार तुमच्याकडे.
इनवर्ड, तुमच्या ऑफिसला इनवर्ड तरी असेल.
एक कॉपी असणार तुमच्याकडे.
किती कृषी विभागाने जे हे पंचनामे करून जो जी नुकसान भरपाई झालेली आहे, आंबा आंब्याची असेल, काजूची असेल, तुम्ही पाठवायची होती ना तहसीलदारांना, ती अजून मिळालेलीच नसल्यामुळे शासनाकडे कसे काय पाठवणार ते अहवाल? तो तुमच्याकडे आता ही प्रोसिजर काय आहे, तुमच्या डीएस ऑफिसला पाठवायचं की आपत्ती व्यवस्थापनाला पाठवायचं आहे? तुम्ही त्याचबरोबर तहसील, आता तहसीलदार म्हणाले आमच्याकडे पाठवायचं आहे म्हणून, तुम्ही सांगताय तर डीएस ऑफिसला पाठवायचं आहे. तहसीलदार स्वतः म्हणाले की माझ्याकडे पाठवलं नाही अहवाल, माझ्याकडे पाठवायचं आहे तुम्ही, मी बोलतो त्यांच्याशी बरोबर. मॅडम कोण आहे तुमच्या त्या? मुळे मॅडमांशी बोलतो म्हणाले, अजून काय तुमचा अहवाल माझ्याकडे आला नाही, त्यामुळे आम्ही काय पुढे पाठवू शकत नाही नुकसान. आम्ही काय केलेलं, तहसीलदारामध्ये अर्ज केलं होतं तुमच्या, आणि तहसीलदारमध्ये आम्ही मागणी केली की ह्या नुकसान भरपाई द्या म्हणून या शेतकऱ्यांना. तर शेतकऱ्यांचं ते तहसीलदारांचं म्हणणं झालं की आमच्याकडे नुकसान भरपाईचा अहवालच आला नाही, म्हणजे आम्ही कुठं कशी काय देणार नुकसान भरपाई, हा प्रश्न आला ना. तर नुकसान भरपाई तुम्ही जर पंचनामेच करून पाठवलंच नसेल अहवाल, तर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणारच नाही आणि शासनाकडे पाठवणारच नाही ते. प्राथमिक अहवाल दिलेला आहे तो तो तुम्ही पाठवा, आपत्ती व्यवस्थापनाला सुद्धा पाठवला पाहिजे तुम्ही, कारण आपण हम्म अहवाल पाठवले गेले नाही आणि नुकसान भरपाई नंतर मिळाली नाही, मग ते आमच्याकडे येतात राजकारणी म्हणून आमच्याकडे येतात सगळे, असा प्रॉब्लेम होतोय. हा, तुम्ही आता काय करा, तुम्ही तहसीलदारांकडे अहवाल कधी देणार हे आम्हाला सांगा आता. कधी देणार, कधी देणार, आज आज पाठवणार की कधी पाठवणार? हा हा एक मिनिट, आपचे जिल्हाध्यक्ष आहेत आमचे, त्यांच्याशी बोला, कधी पाठवणार
हॅलो साहेब, कधी पाठवणार तुम्ही अहवाल?
आजच्याच पाठवलं पाहिजे.
अच्छा.
तुमच्याकडे अहवाल तयार आहे ना? तुम्ही जे आता काय पंचनामा केला त्याचा अहवाल तयार असेल ना?
आम्ही तहसीलदाराकडे पाठवला.
मग त्याची एक कॉपी तुम्हाला तहसीलदारांना द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
अच्छा.
तालुक्याचे आपत्ती व्यवस्थापन तहसीलदारांना तुम्ही रिप्रेझेंट केलं पाहिजे की नाही?
प्रत्येक
हा, मग कसं शेतकऱ्यांची नुकसानी ही तहसीलदारांच्या कशी लक्षात येणार?
तर काय होतं प्रत्येक व्यक्तीकडे एकशे दहा रुपये घेतो तो आता जुना पंचायत समिती आहे, नुकतीच बघायला आले काय माहिती नाही. पंचायत समितीमध्ये गार्ड आहे.
हा,
प्रत्येक व्यक्तीकडे एकशे दहाचा आधार कार्ड
मग त्या अहवालाची प्रत तुम्ही पहिल्यांदा तहसीलदारांना द्या ना, आजच्या तुम्हाला द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
आता काहीतरी चालू आहे. प्रत्येक जण आता नुकसान सांगितलं शंभर माणसं येतात.
खय आहे, खय आहे.
पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जो अहवाल तुमच्या ऑफिसला पाठवला, जो तुमच्या ऑफिसकडून कलेक्टरला गेला, त्या अहवालाची प्रत तुम्हाला तहसीलदारांना आजच्या आज द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
आपल्या रेशनिंग दुकान होतं ना, त्या पंपाला रेशनिंग भरायला असतं कसं फोन लावू शकतो. आता काही फोन लागत नाही ना, पण तुम्ही अपडेट करा. पंपाला एका माणसाला एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये म्हणजे करताय साडेपाचशे रुपये बिल पंपा घालून कसा भाव त्यांचा
त्या ऑफिसला टाळं ठोकणार आम्ही, सगळे कर्मचारी आतमध्ये बंद करून टाकणार. गेलं पाहिजे, ते मला काही सांगायचं नाही. तुम्ही अहवाल गेला पाहिजे तहसीलदारांकडे. संध्याकाळी आम्ही चार वाजता बसणार आहोत.
जुन्या पंचायत समिती आहे ना, ते केलेला
चार वाजता आम्हाला कळलं पाहिजे की तिथे अहवाल गेलेला आहे किंवा त्याची काय प्रोसिजर आहे ती आज कळली पाहिजे.
तहसीलदारांना सांगा फोन लावून घ्या, नाही तुम्ही मशीन द्या.
ही जबाबदारी तुमची आहे, लक्षात ठेवा.
टोटल माणूस असं आमचं आम्ही नुकसान
आणि किती नुकसान भरपाई झाली आम्हाला, किती शेतकऱ्यांना नुकसान
आणि किती किती नुकसान झालेली आहे प्राथमिक अहवालामध्ये आणि त्याचं काय हे आहे आकडा आहे तो पण संध्याकाळी कळला पाहिजे.
आजचा आजचा टोटल रिपोर्ट आहे ना, हा ह्याला गेला टोटल.
हा, ओके सर.
हा सोळा तारीख पासून.
हे हे मारून दे फोटो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.